महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! अरे तुमचे आमचे नाते काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
यापूर्वी सबंध हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवरायांचं स्मारक मालवण या ठिकाणी उभा केलं आणि 8 महिने पूर्ण होण्या अगोदरच ते कोसळलं गेलं. ज्या देशाच्या पंतप्रधानांनी या इथल्या नेतृत्वाने सर्वांनी मिळून उद्घाटन केलं, त्यांना थोडंसं जनाची नाही मनाची तरी लाज असायला पाहिजे होती की आपण हे स्मारक उभा करत असताना पूर्णपणे व्यवस्थित सगळं केलेलं आहे का नाही याची खात्री करायला पाहिजे होती, पण ती केलेली नाही. माझ्यासारख्या तर असं वाटतं की अनाजी पंताची अवलाद आजही अजून जिवंत आहे. 1680 साली ज्या छत्रपती शिवरायांनी हिंदुस्थानभर सर्व समतेचं राज्य स्थापन केलं, रयतेचं राज्य स्थापन केलं, अशा महामानवाचा खून म्हटलं तरी काही वेगळं वावगं ठरणार नाही. अच्छा, त्या अवलादी आज आहेत त्यांना तो पुतळासुद्धा सहन होत नाही. 8 महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा कोट्यावधी रुपये खर्च केलेलं जमिनीदोस्त होतो आणि अशा या सरकारचा ज्या ह्याच्यात पुतळा समिती असेल किंवा त्यातल्या हे असतील, या सर्वांचा निषेध मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो.
राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, समत्याचे प्रसिद्ध मोहम्मद पैगंबर साहेबांचा, समत्याचे प्रसिद्ध बसव अण्णांचा, असे नीच भ्याड कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक, असे नीच भ्याड कृत्य करणाऱ्या नराधमाला अटक. अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, जय जिजाऊ.
हे मागणे घ्या, मागे सर तुम्ही सगळे सांगतो, सगळे मागे सर किलो.
पाठीमागे.